नमस्कार, ॲग्रोवनच्या हवामान बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या फेंगल चक्रीवादळाचा फटका किनारी भागाला बसत आहे. हे चक्रीवादळ तामिळनाडूच्या किनारी भागाला धडकण्याची शक्यता आहे. यामुळे अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस पडतोय. तर उत्तरेकडील थंड वाऱ्याच्या प्रवाहामुळे महाराष्ट्रात म्हणजे आपल्या राज्यात थंडी वाढली आहे. राज्यातील हंगामातील किमान तापमान आठ अंशावर आधीच पोहोचले. राज्यात आजही तीन ठिकाणी नऊ अंशांपेक्षा कमी तापमानाची नोंद झाली. किमान तापमानातील घट कायम राहू शकते असा अंदाज हवामान विभागानं दिलाय. राज्यातील तापमान बहुतांश ठिकाणी घसरलंय. आज निफाड येथील गहू संशोधन केंद्र आणि धुळे येथील कृषी महाविद्यालयात आठ पूर्णांक तीन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तर परभणी येथील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठामध्ये आठ पूर्णांक नऊ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. राज्यातील इतर भागातही किमान तापमानाचा पारा घसरत आहे. राज्यातील सर्वच भागात किमान आणि कमाल तापमानात घट झाली आहे. तर पुढील चार दिवस राज्यातील तापमानातील घट कायम राहू शकते. म्हणजेच राज्यातील थंडी कायम राहण्यास पोषक वातावरण आहे. दरम्यान बंगालच्या उपसागरात फेंगल चक्रीवादळाची निर्मिती झाली आहे. हे चक्रीवादळ आज तामिळनाडूच्या किनारपट्टीवर धडकण्याची शक्यता आहे. त्यामुळे हवामान विभागानं चेन्नईसह अनेक जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज दिला. चक्रीवादळामुळे किनारी भागात जोरदार वारे तसेच मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याचीही शक्यता आहे. हे होतं आजचं आपलं हवामान बुलेटिन. हवामान बुलेटिनमधून आपण राज्याच्या हवामानाचा अंदाज घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.